मुझे पीने का शौक नहीं कि कहीं गम भुलाने का. तेरी यादें मिटाने. बर बर, या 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 या. तेरी यादें मिटा. तेरी यादें मिटाने का. हॅलो, बोला, कमेंट करा. जय भीम, जय शिवराय मित्रांनो, बोला, कमेंट करा. तेरी यादें मिटाने को पीता हूँ गम रुला को मुझे पीने का शौक नहीं. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कमेंट करा, लाईक करा. Hello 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 hello. Like पण करा मित्रांनो, लाईक. लाईक करा, कमेंट करा. कुठून पाहताय ते पण कमेंट करा. तुमचे चॅनल नवीन असेल तर तसं कमेंट करा मला. चॅनलवाले आहेत का कोणी? कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, कमेंट करा. नजर ने नजर से मुलाकात कर ली, नजर बंद की जुबा बंद की, फिर भी हर बात कर दी. कमेंट करा. कीबोर्ड हरवला आहे का? मेसेज करा, कमेंट करा.
हो भया.
बोला.
हे माणसं आमची कोण?
माणसं तुमचे का?
कुठे गेले हनुमंती?
तिकडे गेले, येतील.
अच्छा.
कमेंट करा मित्रांनो, मेसेज बॉक्स ओपन आहे का? कमेंट करा, लाईक करा, डबल टॅप करा स्क्रीनला, स्क्रीनवरती डबल टॅप करा, लाईक करा, कमेंट करा.
पाऊस चांगला पडला की
पाऊस चांगला पडला आज.
स्प्रिंकलर लावल्यासारखं झालं आता.
पिंकलर म्हणजे काय, एक नंबर झालं पिकाला.
आमचं पेरायचं हो, आता उद्या पेरतो.
आता उघड गेलं तर.
आज रासूळ लागतं काय की वाटलं.
वातावरण आहे आज पावसाचं.
आजचं पावसाचं आहे वातावरण.
पेरा का इतके दिवस मग कसं बसला?
हे जरा रान नीट करायचं होतं, पुन्हा पाळी घातल्यावर बगरा बगरा झालं. बगरा बगरा झाल्यावर बायला आता वापतं का नाही की म्हणून उशीर झाला पेरायला. वापतं का नाही की म्हणून.
नाही, चांगली वल होती.
नाही हो होते तेव्हा लोकांना काय केलं, पेरलं.
हम्म हम्म.
ही पाऊस उगवल्यावर पेरल्यावर लोकांना ही ट्रॅक्टर इकडे गुतले.
हा हा हा.
ही पाळी घालायला ट्रॅक्टर पुन्हा मिळाले. ही आपल्याकडे येणार कोण पाळीला?
आता ट्रॅक्टर जायला आहे का रस्ता?
हाय हाय.
मग असलं म्हणजे काय नाही, नाही तर शेजारच्या पेरण्या झाल्या की मग शेतातून कसं जाऊ द्यायचं असं म्हणते.
नाही हाय हाय हाय. काळ्याचा का?
कोण आहे की?
काळ्याचा तर तिकडे जायला इकडे ज्ञानबाच्या.
पाहुणा आहे, पाहुणा कोणता? भाऊजी आहे काळ्याचा.
काळ्याचा बाबू.
जावाई.
काळ्याचा आई देवा, आई देवा.
जावाई जावाई. निलंग्याचा, निलंग्याचा राहते वाटते.
हे नव निलंग्याचं, निलंग्याचं नव.
हा.
निलंग्याचा जावा आहे पण निलंग्याचं नव, ती पाहुणा आहे माझा.
आहे का?
बोलतो का त्याला?
नाही, निलंग्यात दिसतेत मला सारखंच.
नाही, निलंग्याचा आहे पण का नाही.
हम्म. कोर्टासमोर तिथं जवळपास तिथंच राहते तहसील समोर.
हो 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 हो.
लाईक करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा.
कवा येते ते गाव? का गेले कशाने?
चॅटिंगचं ऑप्शन आहे का?
का गेले इकडे?
नाही नाही, तिकडे गेल्यात मला सांगितले तर.
हा.
आले तर थांबायला सांगा म्हणून सांगितले तेवढं. आणि गेले तिकडे दोघं जण होते की.
दोघ जण.
हनुमंतराव आणि सखाराम एक होता.
सखाराम. गेलतो, उशीर झाला तेव्हा ते यायचा.
कुठं आहे काम चालू?
आलो त्यात ते गेट मारलेला शेताला खरशाला.
इथं खरोशामध्ये. हां हां हां. कसं गुत्ते घेतला का हजरीवर?
आता वाचा 3ला झालता आमचं, 3-4ला.
हां हां हां.
त्याकडूनच एकानं आलं इकडल्या समाजवाल्यानं ते तेवढे 30 खांब उपसून टाकलं.
अरे बापरे.
तेवढ्याची माती अजून पुन्हा काल भरलेले ते सिमेंटमध्ये, तेवढं काढून पुन्हा आता रोवून आला.
दाबलेलं हे केलेलं. काढलं का बरं मग पहिलं त्याचं काय असेल ते क्लिअर.
तिच्या माईचं भोक बाप होता, खड्डे पाडताना सगळे होते कडवाने सगळे रूप दिले ना, पोरवाने येऊन उपशिले तो काही आजू डबल.
मुद्दाम मुद्दाम केले असेल थोडी पण.
हा,
त्याच्यामध्ये पाऊस चालू झाला आणि दुपारी
पाऊस चालू झाला ते उशीर झाला तिकडून यायला.
पाऊस चांगलाच होता आज.
बरा पाऊस.
आज आज रात्रभर पडणार आहे पाऊस.
हम्म. ओय बरा येऊ द्या जवळ याला. ओय बाळू बायला करू. पोराला फोन केला असतो येत होतं, पण हाय असून कशाला दीदीला फोन केल्यावर आला. ते याला कसं मेलो याचं पोरग
लाईट गेली, लाईट गेली. हा.
पुण्याला कसं मेलं शंकूच?
कोणती ह्याच होय, शंकूचं पोरग.
हा,
झटका आला त्याला.
अरे कोणतं काम करू लागतंय?
कंपनीत होतं कुठे ते माळून गेला.
परमनंट होतं का?
हे परमनंट कुठं आजकाल होय?
हम्म, हम्म.
परमनंट नाही कंपनीत असं होतं तर काय आपलं कॉन्ट्रॅक्ट तर्फे.
कॉन्टॅक्ट बेसिस. पण लग्न झाले का?
आई लग्न झालंय, दोन लेकरं आहेत.
हा.
एक पोरगा, एक पोरगी आहे.
अच्छा.
आणि ते बरं ते कंपनीमध्ये झाले आणि
हां हां. मग मिळते पैसे काय?
हा सकाळी 7 वाजता शिफ्ट चेंज होते त्या टायमाला, म्हणजे ना 6:30 वाजता झाले ती.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ना एक अर्धा तास होता बाहेर निघायला.
हां
तर झटका आला, झटका आला ते मग कंपनीच्या लोकांनी उचलणे घेऊन जायला बघितले.
हां
होता जीव 15-20 मिनिट काही तर.
हां
15-20 मिनिट होतं. परत ते कसं सिटीमध्ये एक तर ट्रॉफिक राहते.
हां हां.
ते हॉस्पिटलला घेऊन जातोय तोपर्यंत जीव गेला त्याचा.
दिले 4-5 लाख रुपये.
बरं, काय का होईना मग लेकराला आणि चांगलं होतं ना शिक्षण तर चांगलं जर टिकवलं तर चांगलं आहे.
हम्म. काही का असणार ते त्या लेकराचं शिक्षण तर होईल.
जन्मभर बसून खाण्यासारखं झालं. उगं याज आल्यालं तेवढंच खायचं टक्केवारी.
व्याज खायचं आता ते त्यांच्या हिशोबानं कसा पैसा खर्च करायचा ते त्यांना माहिती आता.
तसं नव्ह, आता हे 5 लाख रुपये दिले डायरेक्ट का आता त्याचे त्याचे इन्शुरन्स ते असलं कुठे
हम्म. इन्शुरन्स आहे परत ते.
बेसिक मिळते, त्याचं फंड मिळतं, ते ते कटलेली पे हे ते हां.
हम्म. PF कटत होता, PF भेटतोय.
पुन्हा त्याच्यातून अजून हे उगं बँकेत 5 लाख उगं टाकणे, महिन्याला 1000 लाख 2000 रुपये येतात.
ते कसं आहे माहिती आहे का, ते आता ती योजना आहे तर ह्याच्या आपल्या प्रधानमंत्रीच्या सुकन्या योजना म्हणून.
हां हां.
ते पोरीच्या नावावर फिक्स डिपॉझिटमध्ये त्यांनी 5 लाख आले, तसं जर जमा केले तर भविष्यात त्यांचं चांगलं होतंय.
अहो, लांब हम्म.
लग्नाचा तर खर्च होईलच, पुन्हा त्या पोराला पोराला सुद्धा पैसे राहतील शिल्लक.
अधिक अहो सुकन्या तिनं लग्नाला ना डबल टिबल पैसे होत्यात.
पैसे होत्यात. हा.
हां, काय वाटलं लय.
5 लाखाचे 10-15 लाख रुपये होत्यात. पण याने आता ते खर्च करण्यावर राहिलं, किती ठेवायचं, काय करायचं.
हां.
हम्म. थांबा, जाऊ येऊ तिने.
बाबा माझा.
थांबायला सांगितले तिने आता.
हा.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. आणखी एक सुद्धा कमेंट नाही, कुणाचाही नाही कमेंट. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. पाऊस चालू आहे आज. तुमच्या इकडे आहे का पाऊस? बोला, कमेंट करा.
कमेंट करा, लाईक करा. लाईक पण नाही एक सुद्धा. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. Welcome to live chat. Remember to your privacy and priority by community. धन्यवाद फर्स्ट लाईक केल्याबद्दल. पहिला लाईक कोणाचा आहे? कमेंट करता का? कमेंटसाठी प्रॉब्लेम आहे का काही? माझ्याकडून चालू आहेत कमेंट. तुम्हाला काही प्रॉब्लेम येतोय का कमेंट करायला? सांगा. कमेंट बॉक्स तरी चालूच आहे. कमेंट करा, लाईक करा. पाऊस आहे का तुमच्या इकडे? आमच्या इकडे पाऊस आहे सध्याला. हे बघा, पाऊस चालूच आहे आणखी. बोला, कमेंट करा, लाईक करा. पाऊस चालू आहे सध्या. दिसतोय का पाऊस? झिमझिम चालू आहे, जास्त नाही आता. दुपारी पडून गेला पाऊस मोठा.
मग एक मिनिट हा, मी बाहेर जातो आणि परत लाईव्हला येतो. कमेंटचा काहीतरी प्रॉब्लेम दिसतो, कमेंट कोणाचीच येत नाही.